पाहिजो बाप्पा बरोबर जाजो श्वेता. हा आता दोघी नाही साड्याच घातल्या आणि ती तर ती नाही घातली असन राणी ना, आणि तू नाही साडी घातली, आणि दोघीला बसता तरी येईन का हो तुम्हाला गाडीवर एका साईडनं? हा हो हो त्या दिवशी ते निर्मलाबाई एका साईडनं बसली आणि पदर काढायला गेली तर धपकन आपटली व. हा पाहिजा तुम्ही नाही तर बरोबर एखादी ना ड्रेस तरी घाला लागत होता, तू ना काहून नाही घालती व ड्रेस? रोज तर ड्रेसच घालतं, मग आजही ड्रेस घाला लागत होता.
आई आता पहिले वेळेस चालली का नाही मी आता लग्न झाल्यावर, मग नुसतं ड्रेसवरच जाऊन चांगलं वाटते का? साडी घालून जाऊ म्हटलं, लग्न झाल्यासारखं दिसन तरी. आ <laughs> म्हणून साडी घातली. वहिनी घाला ना ड्रेस, आता इले माहित नाही का मी येणार आहे बा म्हणून. घालन घालन त्या ड्रेस घाला, ओळखू तर आली पाहिजे ना आई मी लग्न झाली आहे बा म्हणून. <laughs> ड्रेसच घालून जाऊ का? तिकडला आमच्या घराजवळच्या बाया काय म्हणत, <laughs> म्हणून मग साडी घातली मी, साडीच घालतो म्हटलं आता जाऊ द्या.
घाल बापा तू या मतानं घाल. नाही नाही दोघी साड्या घालते बा म्हटलं, आणि एका साईडनं दोघीचाही भार जास्त होय. आ म्हणून म्हणलं एका साईडनंच बसन का नाही आता, ते एखादी जडणीनं ड्रेस घालायले पाहिजे होता असं म्हणणं आहे बा माया. आता तुम्ही आताच्या पोरी तुम्हाला काय सांगावं बाप्पा, जेव्हा ड्रेस घाला म्हटलं तेव्हा घालत नाही, हा जेव्हा घालायला पाहिजे तेव्हा, आणि जेव्हा नका घालू म्हटलं तर तेव्हा आपले झगडे घालून फिरता बापा तुम्ही.
ई, काय जायच्या वेळेस तुम्ही कटकट लावता की तिच्या मागं? हा जाऊ दे ना बरोबर तिला शांत आहे ना. सागर उभं उभा आहे तिकडे मागं, ऐकू गिकू गेला म्हणजे. हा त्याले आ, सागरले काही आपलं खा घालू दे ना तिले जे घालायचं आहे ते. हा तुम्ही काय म्हणून राहिले पाच बसन ते. राणीन घातला ड्रेस, मी गेलती तिच्या घराकडे, राणीन घातला.
लय शायनी आहे व. हा शायनी आव्हानाचे माझ्यापेक्षा मोठी आहे का हो? तुला हे समजून राहिलं तुले? आ मले म्हणते चुपचाप राह ना, चांगल्या यानं जाऊ द्या. मी काय तिच्यासोबत भांडण करून राहिली? आ हो व? आणि तुला सुधी आहे सांगू राहिली म मले म्हणून राहिली सासूले तर. आ तिने मायावाल्या विरोधात भडकवतं का हो श्वेताले? आ
अट्ट बापा तुमच्यासोबत बोलणंच गलत आहे, जाऊ दे तिकडं.
काय मग मंदा मंदा तोंड उचकतं उचकाले. त्यासोबत बोलून राहिली होती का मी? तिच्यासोबत बोलून राहिली होती माया दुसऱ्या सुनेसोबत. शायनी वानाची.
जाऊ दे ना ताई, काय लागतं तुम्ही मांग, जाऊ दे, मला माहित आहे त्या कशा आहे तर जाऊ दे.
चला मग जवाई बसा मग, करा आराम, आम्ही निघतो आता, तसाही लय उशीर होऊन राहिला. राणी, राणीला नाही नेत का तुम्ही? राणी आली ना? नाही नाही, जायच्या वेळेस तिकडच जातो ना, तिकडूनच चाललो ना आता. तिची आई गी आली वाटते वावरातून, भेट भेट घेतो आणि निघतो तिकडल्या तिकडूनच.
सामान गिमान घेतलं का नाही बस येतात तुझ्याला बरोबर कपडे गिपडे? आ मग तिथं गेल्यावर अजून भुलशील.
करते बाई ही बुढी का जशी काय तू काय कोणत्या दुसऱ्या देशातच चालली का काय का? हा इच्छा इथंच चालली. हा आणि हे घेतलं काय ना ते घेतलं काय कोण राहिली. आई न- घेतलं घेतलं मी काय ते तीन चार दिवस राहीन जी, जास्त नाही राहत. आणि काय म्हणते माहिती तर ड्रेस घे आहे ना, कपडे न्यायची काही जरूरत नाही आहे, तरी पण लागतं लागतं थोडस घेतलं मला जे जरूरत आहे ते. बाकी आहे नाही कपडे तिथं माझ्या बहिणीचे आहे, तिचे घालत जाईन, एवढं कपड्याचं काही हे नाही.
बरं बापा, जाय मग, बरोबर जाजो मग. हा जाय, माय पाय दुखून राहिली बापा, मी नाही येतो तिथपर्यंत, राणीच्या घरपर्यंत जातो बापा मी, मला झोपाई लागून राहिली आता.
काय ना बापा, तो घरात जाणं झोपा, काय लय बडबड बडबड करते.
चला मग, राणीच्या घरपर्यंत सोडून देतो तुम्हाला. गाडी तिथंच आहे वाटते ना तुमची? चला मग, चला, मी येतो सोबत. चालू असे का, चल.
हो आली ना, आली. काय जात आहे मग, हा येतो. हा लक्ष ठेव आणि आपले अं, रुद्राला मारत नका जात जाऊ जास्त, <laughs> तुम्ही लयच मारता बरं. हा <laughs> अभ्यास गिभ्यास घेत जा रुद्राचा बरोबर. मी काय जास्त दिवस नाही राहतो ना, दोन चार दिवस राहतो. आणि बरोबर पाहिजे, पण मारत नका जात जाऊ रु- रुद्राले, बारका आहे ना तो, मारत नका जात जाऊ, त्याच्या पाठी पाठीवर मारता तुम्ही. हा मारत नका जात जाऊ.
<laughs> अहो ऐकतच नाही ना येतात ते पोट्ट. मला नाही मारू शाटी बिचारे त्याले. हा असं लढ येते का नाही मला मारायच्या वेळेस त्याले? आपण ऐकतच नाही ना हो, पोट्ट होते. लयच बदमाश आहे, लयच बदमाश आहे. त्याले मारल्याशिवाय ऐकतच नाही बिचारे मग <laughs> म्हणून मारा लागते. तुला ऐकते बाई तो. हा तू नवीन नवीन आहे का नाही? तू बस म्हणलं का बसते, अभ्यास कर म्हटलं का करते. हा मला तर ऐकतच नाही होते.
नाही नाही, त्याले प्रेमा प्रेमान घ्या लागते लहान लेकराले, मग ऐकते ऐकते. <laughs> मी आल्यावर पाहतो ना, मी त्याला अभ्यास गिभ्यास घेत जाईल. फक्त दोन चार दिवस थोडस <laughs> मारू नका. लेकरं कसे मुडी राहते जी, मारू नका, मारत नका जात जाऊ ताई.
बरं बापा, नाही मारत. चाल चाल, तुले राणीच्या घरपर्यंत सोडून देतो, चाल. आणि मग तिथून चालली जाजो लगेच.
हो चला.
प्रवास येता, लवकर ये. सागरराव, गाडीची चाबी घेतली का नाही? घेतली घेतली, हाय हाय हाय, माझ्या जवळ आहे.
अमाय, तू कुठं गेली होती व? आणि लगेच हे ड्रेस कुठून घालून आली हो बाप्पा? आ तू तर साडी घातली होती, ड्रेस कुठून आणला घालून? हो, रोशनीच्या घरी गेली होती. सागरजीचा फोन आला होता मले, तू म्हणे ड्रेस घाल म्हणे. आता श्वेतानं साडी घातली तर मले म्हणे तू ड्रेस घाल म्हणे, म्हणजे ड्रेसवाली मधात बसायची आणि साडीवाली मागं बसायची म्हणे, तर तू ड्रेस घाल म्हणे. मग तर मला ड्रेस घालायला लावला. आता माझ्याजवळ इथं कपडेच नाही होते ना. आ तर म्हणून मग मी रोशनीच्या घरी गेलती आणि तिचा म्हटलं ते एखादी ड्रेस असन तर दे म्हणलं मले घालाले, तर हा दिला. मग तिनं ड्रेस घातला, मग तिथूनच घालून आली. म्हणून म्हणलं होतं तुले काही एक दोन ड्रेस घरी ठेव बा आपल्या घरी. आ कधी घालायला काम येते, तर तू येतं तर नुसती झगलच घालत ते. आ ड्रेस ठेवा एक दोन ओ बाई. आ कधी अ, कामी पडते, कधी काही पडते. नाही सर्वेच्या सर्वे त्या पोरीले देऊन दिले तू ना, रोशनीले सर्वेच देऊन दिले दोन चार ड्रेस. आणि काही त्या त्या मामाच्या पो- अं, पोरीले देऊन दिले. आ एवढे ड्रेस याले त्याले याले त्याले देऊन दिले तू ना. वा रे वा. मले पहिल्या वेळेस असं वाटलं का माझ्या सासू सासऱ्याले चालणार नाही बा तिकडं ड्रेस, आणि सागरजीले नसं आवडत म्हटलं, म्हणून मी देऊन दिले सर्वेच्या सर्वे. आणि मी गे लग्न केलं तेव्हा कुठं कपडे न फपडे हे केले. आ नंतर माहीत पडलं ड्रेस गी दिल्यावर का बा अं, सागरजीले आवडते म्हणून घालत जाय म्हणे, मले प्रोफेसर हाव म्हणे मी, आणि काही नाही होत म्हणे घातलं तर म्हणे. <laughs> असे म्हणे सागरजी. मी म्हटलं काजी तुम्ही प्रोफेसर आहे, मग तुमच्या बायकोच्या गळ्यात तर म्हटलं निसते म्हटले दोन डोळलेच दिसते म्हटलं सोन्याचे, चांगली दे ना म्हणलं मले एक दीड लाखाची मस्त करून म्हटलं पोत, आ मस्त हे द्या म्हटलं गोप म्हटलं बनून. आ <laughs> हाशे मग मले शोभते का म्हटलं एका प्रोफेसरच्या बायकोले म्हटलं हे असं. आ <laughs> चुपचापच बसले मग. <laughs> हो का, तोय भल्ली मजाक उडवतो वा जवयाची. <laughs> मग काय म्हणे देतो म्हणे पोत. <laughs> हो आताच नाही देत म्हणे, माय पो ज्या दिवशी माया लेकराचा जन्म होईन ना म्हणे, हा त्या दिवशी तुले देईन म्हणे मी, तुले गो- गोपच पाहिजे ना म्हणे सोन्याचा. <laughs> देतो देतो म्हणे, मावल्या लेकराला येऊ दे म्हणे, <laughs> त्या दिवशी देतो म्हणे तुले. <laughs> असे बोलले ते मला त्या दिवशी. बरोबर आहे जवयाचं, तू त्याची मजाक उडवतो ते नाही उडवून मग तुझी मजाक. <laughs> लेकरू झाल्यावर देईन म्हणे. बरोबर आहे, काय चुकीचं बोलले ते. <laughs> बरं आहे तुमचं वालं, चालू द्या. <laughs> आम्ही तर बाई दोन दोन लेकरं पैदा केले पण आम्हाला फुटका मनी नाही दिला त्या बापानं, तुला गोप देतो म्हणते जवाई. वा रे वा, मस्त आहे बाप्पा. <laughs> आता काय माहित बाप्पा देते का देऊ करते म्हणलं तसंही. रोशनीच्या घरी गेली होती तर रोशनी गिशनी नाही आली तुले ब- सारखं आली हो? येणार होती, तिची पोरगीच मोठी लढून राहिली होती. आणि निर्मला काकू अं, त्या अं, अंजनी काकूच्या घरी गेल्या बसाले. मला म्हणे थांब माई सासू येते म्हणे थोडीशी, तर मी म्हटलं थांबतो थोडीशी. तर मग सूर अं, सूरज आला तिथं जेवण कराले, आ घरी बाय आहे म्हणे वावरात, तर सूरज आला मग जेवण कराले. मी म्हटलं थांब आता, आ तू अजून थांब थांब करत लय वेळ लागत. सागरजीचा फोन येऊन गेला, म्हटलं मला दे पटकन ड्रेस घालतो न जातो. मग तिच्याच रूममध्ये गेली, क- कपडे घातले आणि साडी कानी बॅगेत आणून घेऊन घेतली मग. आणि चल म्हटलं आता तर नाही येत म्हणे मी, म्हणे नंतर घेईन म्हणे आता. हो तिच्या वावरात बाया आहे, मिस्ता आली बिचारे वापेस, तुला फोन केला होता तर चाल होते पाय जवाई आले ते पाय दरवाज्यातून पाहून राहिले. चाल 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 लवकर चाल, ते पाय पाहून राहिले. आमाय हो आली जी आली आली आली, कायले वटार वटार पाहून राहिले तर श्वेता आल्या. हो त्या दिसून राहिले, चाल चाल.
सूरजजी, अय सूरजजी, सूरजजी.
बहीण माय बिन तर काय म्हणते ना काय नाही तर आता झोपूही नाही देत का रे? मला थोडासा आराम करतो म्हणलं तर. हा झोपू दिले जाऊ दे, हिला आवाजच देत नाही बया, झोपाचं नाटक करतो मी.
आ, सूरजजी, सूरजजी, आजी इकडे तर पहा.
तशीच बोंबलाले तुला तेवढेच काम आहे बोंबलाची निसती. हा बिनफालतू तरा देत राहते च्या बहीण मा बिन थोडंसं आराम नाही करू देत. घरी असलं का मोठं इथं किटकिट किटकिट मागं राहते लेखाचं माय मागं.
अय सूर्या, इकडे पाय ए सुरजा.
अरे तिच्या बहीण माय तर सूर्य म्हणून राहिली हे तर. हा आली रे आली रे, लाता खाली आली रे आता मायावाल्या. हा लाता खाली आली. थांब तू थांब. का ना माजली का जास्त तू? हा हो रोशनी माजली. सूर्या म्हणून राहिली मध्ये त्याची सूर्या सूर्या मार का त्या कंबरीत आता लात मोडू मोडू ते कंबर एक लात मारून आता. हा लाज वाटते का नवऱ्याला नावानं हाक मारतो तू? हा
सूरजी सूरजी म्हणलं तर ऐकू नाही आलं तुम्हाला. हा आणि आता सुरजा म्हणलं बरोबर ऐकू आलं.
काय म्हणतो मग आता तू? काय म्हणून काय राहिली सांग. हा वावरात गेलो तिकडून कामावरून आलो, वावरात गेलो बायाच्या मागं, तिकडून आलो जेवलो थोडस, आता आराम करतो म्हटलं तर तू काय किटकिट लावली होती ना? काय म्हणून काय राहिली तू सांग. आणि तू कपडे धु आता मी
अहो, काहीच नका करू तुम्ही, भांडे नका धुवून कपडे नका धुवू. मोठे धुणार झाले ना का माहित आहे मध्ये शिकून राहिले तर. अहो राणी चालली म्हटलं तर थोडस बोलून येतो तिच्यासोबत, बरं वाटते सारखेलं तर. म्हणून बाई झोपून आहे, थोडस लक्ष दे जा म्हटलं तिच्याकड. आ झोपली आहे ते तर पाहून येतो म्हटलं गेली का हाय तर.
पर्यंत तुझी वाट पाहत बसली असेल काय ते? हा तिचा नवरा मग आणीस म्हणे हा भेटला तर म्हणे लवकर जायचं आहे म्हणून. कैदा भेटला आता त्याला झालं एक घंटा भेटाले. आता काही तर वाट पाहत असून का ते दोघं नवरा बायको का कधी येईल रोशनी कधी मी निघतो बा म्हणून. चल घरात हे पोरीले बाय, काही गरज नाही जायची. गेली ताई काहीचीच नुसतं इकडं तिकडे हिंडाले पाहिजे तिले. हा तिकडून मग मामीच्या घरी घुसते.
गेली थोडीशी मामीच्या घरी तर काय फरक पडून राहिला जी? आ राणी गेली का तर पाहतो म्हटलं, नाही गेली असेल तर मामीच्या घरी जातो, लगेच येतो ना पाच दहा मिनिटात. मला थोडस काम आहे मामीसोबत.
रोशनी तुला सांगतो मी हा माझ्या डोकं खराब करू तुला सांगतो मी हा, नाही तर माझ्या डोकं खराब केलं ना तर तू काही खरं नाही मग. हा मग त्यामुळे तशी माझ्या घरी मारलं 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 मारलं. एक तर मी रात्री बरोबर झोपलो नाही. हा ते पोरगी मार रात्रभर जागून राहिली होती ती, तिला बरोबर झोपवलं नाही काही नाही तुला. हा दिवसभर मार झोपवते मार झोपवते आणि रात्री मग झोपत नाही ते पोरगी झोपाले. हा मला कामं करावं लागते दिवसभर आणि रात्री थोडंसं माणूस झोपावतो. तू ते त्या लेकराला झोपत जा ना. हा संध्याकाळी दिवसभर नको झोपत जाऊ लागेल.
तिथं झोपणं नाही झोपणं माझ्या आहे का? हा रात्री लेकरू जागतच असते, शिकून राहिले तर.
जाऊ दे झोपली आहे ना ते चुपचाप झोपू दे तिले. आणि तुला काय नेट लागून राहिलं का तिला पाहिले जाय काय तिथे इकडे तिकडे हिंडायला पाहिजे नुसतं तिले. हा लेकरू झोपलं माझ्या बाय बाय लेकराला झोका दे पाय दिले. हा मी नाही पाहत तिले.
याकडे वनाचा माणूस हा याच्याकडून तर कोणती अपेक्षा करणंच आहे. येतो म्हटलं थोडस तिकडं तर बसून, हा मामी जवळ जातो म्हटलं, थोडस बसतो म्हटलं. हा नाही झोपते म्हणते, झोप ना किती झोपते तर कुंभकर्णासारखा.
बहीण महाविंद मला हो म्हणून राहिली का तू? थांब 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 तू थांब, तुला मी एक दणका देतो मी आता.
देऊ का देऊ का अजून ते त्याला पाठीवर चांगली देऊ? हा चांगली धमकी अजून? हा अजून पाहिजे का तुला? होमवर्क कर म्हणते तर दोन दिवसाचा होमवर्क तसंच पडू नये. नुसतं हिंडते नुसतं हिंडते नुसतं खेळते नालायक कोणाचं. हा नाही अभ्यास करत का नाही काही करत. त्या मॅडमचा फोन येते मग म्हणले दहा वेळा. हा तुमच्या पोराला अभ्यास नाही करायला लावत का तुम्ही? होमवर्क पुरा राहते. हा त्या बापा दे यल पाडते त्या बाप आणि तू यल पाडतो नालायका. होशील का बापासारखा यल पाडे? तुझी काडी न सोडत कुठे गेली रे काडी? काडी कुठे गेली रे? हा हे इथं आहे वाटते, इथं आहे. थांब काडी ना अशी मारतो का नाही त्या पाया पाया. हा कसा राहते ना अभ्यास करत नाही तू, थेच पाय तुम्ही आता. थांब.
नाही मारत. मग वाचते पूर्ण, मला वाचून दाखवते A B C D one two three four हा फिफ्टी पर्यंत वाचून दाखव, एबीसीडी म्हणून दाखव पूर्ण. आणि त्या जेवढा होमवर्क आहे का तेवढा पूर्ण घरात बसून कर. मी काम करतो तयारी. हा तुला सांगतो मी, या घराच्या बाहेर का गेला तू तंगड्यात तोडून ठेवतो मी.
हे काय शिकवण्याची पद्धत होय हो तुझी आली? आ मार लेकराले मार राहिली धडत धडत ह्यावाल्या. आ लगेचच काय बॅलिस्टर बनून राहिलं काय होते? एवढी मारून राहिली त्याले बापा बापा. आ दमपूत झाला ते लेकरू. हा राहू दे न दे न ठेवू रे, चाले बाहेर बसाले चल.
आले आता मंदार ह्यावाल्या. हा त्याला शिकवाले बसलं का बस मंदाचा शिवून जाते, त्याला घेऊन जाते, घेऊन जाले. हा स्वतःच्या पोराले काही शिकवलं नाही बरोबर. हा म्हणून असं आहे. आणि आता माझ्या पोराले नको शिकू म्हणते का तर काय माहित का? हा बाका बापासारखे आम्हालाच कर म्हणते का तर काय माहित. हा बॅलिस्टर नाही बनून देत हो, पण कम से कम काही तर बनलं पाहिजे का नाही, जेणेकरून त्याचे बायको लेकरा पोसले पाहिजे त्यानं.
पोसन ना. हा लगेच झाला का तो पोसण्या जोगता? एवढूसा जीवन मार त्याला मारून राहिली. आ निसत माराले दनफन दनफन निस्ती करत राहता. आ तुले काय माय पोरग उपाशीच ठेवते तो नाही पोसून राहिला का तुले व?
काय झालं आई वा, काऊन बोंबलून राहिली तू? काय झालं एवढ्या जोरा जोरात काऊन उठून राहिली?
हे पाय ना तुही बायको, आ हे छाई पाय ना त्या लेकराला किती मारून राहिली, चिकईची मारून राहिली ते त्या लेकराले. आ शिक शिक मन मन शिक शिक ली ली. हा मॅडमचा फोन येते, ली ली कैची म्हणून राहिली, मी ऐकूनच राहिली त्या हॉलमध्ये बसून. आणि दन्न दन्न कांडत जाते, दन्न दन्न कांडत जाते त्याली.
लावून कोलीत तिथं पोराजवळ कोलीत लावाले. हा म्हणजे भांडला पाहिजे मग इथं पोरगं माझ्यासोबत अजून.
बरोबर सांगतो मी तिला समजावून, जाय तुम्ही सांगतो तिला समजावून, सांगतो सांगतो.
सांगा करा काही कर, तू काय सांगतो रे तिला दोन गोष्टी सांगाले. लेकराले मार मारते मार मारते, जीवच घेऊन टाका त्या लेकराचा जीव घेऊन टाकाले. हा त्याच्या मतानं करू द्यायचा तर नाही त्याला जबरदस्तीनं जबरदस्तीनं. हा शिक कर शिक कर करते निसती. काल शपथच घेतली आहे ना मा दोन्ही पोरानं, मायच्या मतानं ऐकणच नाही मा म्हणून. हा बायका आल्या का असेच करते, असेच करायले पोरं. हा बायच्या मतानं ऐकतच नाही.
काय झालं हो? छाया काऊन मारू राहिली तू त्याला? हा एवढं मारत असते का?
अहो कुठं मारलं जी, दोन चापटा मारल्या फक्त त्याले पाठीवर. मी काय माय नाही होय का, मला समजत नाही माझ्या लेकराला कसं मारायचं आणि कुठं मारायचं आणि कधी मारायचं म्हणून. मला काय खुशी होते का लेकराला मारायची? आपण ते पोट्ट निवय ऐकत नाही ना, अभ्यासच करून नाही राहिला, अभ्यासच करून नाही राहिला म्हणून मारले त्याला दोन चापटा. आता तुमची आई आली तिथं, एवढं मारत असते का, एवढं मारत असते का, एवढं मारत असते का करत.
थोडंसं समजून सांगायचं लेकराले, मारत काय दन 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 निसतं. मला माहित आहे ना ते मारणं कसं आहे तर. हा माराले. ए रुद्रा अभ्यास करत जाणार काय म्हणते रे ते मार अभ्यास करत जाणार ते मॅडम बोलते म्हणते ना अभ्यास करत जा, नाही त्या शाळेत येऊन तिच्या मॅडमला सांगेन मी मारायला तुले.
करतो ना बाबा, करतो ना, अभ्यासच तर करून राहिलो मी.